समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रति शिर्डीचे साईबाबा या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांचा आशीर्वाद आम्हा चारही उमेदवारांना मागच्या वेळेलाही राहिलेला आहे आणि आताही चारही उमेदवारांना त्यांचा आशीर्वाद राहून भरघोस मतांनी चारही उमेदवार निवडून येतील असा आशीर्वाद आम्ही साईचरणी मागितलेला आहे आणि ते आम्हाला निश्चित देतील असा आम्हाला आशावाद आहे. या प्रभाग क्रमांक सतरामध्ये आम्ही प्रचार करत असताना ज्या वेळेला या भागामध्ये इंदिरानगरमध्ये येतो त्यावेळेला साईचरणी लीन होऊनच नंतर प्रचाराला सुरुवात करत असतो. आजही त्याच पद्धतीमध्ये साईचरणी लीन होऊन आम्ही प्रचाराला चारही उमेदवार या ठिकाणी सुरुवात करत आहोत. ॲडव्होकेट मनोजी भुजबळ साहेब, मी स्वतः ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, इथे बाजूला डॉक्टर अस्मिता जगदीश घरत, बाजूला शिवानी सुनील घरत, हे चार उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्यांची निशाणी कमळ आहे आणि ज्या पद्धतीमध्ये येथील नागरिकांचा, मतदार बंधू भगिनींचा जो उत्स्फूर्त असा पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे त्याबद्दल इथल्या मतदार बंधू भगिनींचं, आमच्या नेते मंडळींचं आणि इथे आमच्या सोबत असलेले बाबा नाईक यांचा सातत्यानं या ठिकाणी असलेला प्रभाव आणि आम्हाला त्यांचा भरघोस असलेला पाठिंबा, आम्ही जरी इथे या भागामध्ये असलो नसलो तरी चारही उमेदवारांच्या बाबतीमध्ये त्यांची असलेली एकाग्रता हे सातत्यानं जनतेमध्ये जाऊन आमच्या चार उमेदवारांचा ते प्रचार करतात. त्यांचेही खूप खूप मी धन्यवाद या ठिकाणी मानतो. रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, परेशजी ठाकूर साहेब आणि जिल्ह्याचे अध्यक्ष अभिजान अविनाशजी कोळी साहेब यांचेही मनपूर्वक आभार. त्यांचं सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन आणि ताकदही लाभलेली आहे. त्याच्यामुळे चारही उमेदवारांचा विजय हा निश्चितपणाने सोपा झालेला आहे. आणि त्याचबरोबर मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की पंधरा जानेवारीला जे आपलं मतदान आहे ते सकाळी सकाळी लवकर आपण शंभर टक्के मतदान करावं आणि कमळाचं बटन दाबून चारही उमेदवारांना विजयी करावं अशा पद्धतीतली मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
निश्चित आमचा सकाळ संध्याकाळ प्रचार चालू आहे. आजचा प्रचार आम्ही साई मंदिरातून बाबांचं दर्शन घेऊन केलेला आहे आणि या मागच्या आठ वर्षापूर्वी जेव्हा इलेक्शन होतं त्यावेळी सुद्धा आलो होतो, त्यावेळी साई नारायण बाबा सुद्धा इथं होते आणि नारायण बाबांचा आशीर्वाद आम्हा सर्व उभा उमेदवारांना लाभला होता आणि निश्चित यश त्यावेळी होतं आणि यावेळी प्रचंड मताने मताधिक्याने आम्ही चारही उमेदवार निवडून येऊ. पण आमच्या प्रभागामध्ये दोन साई मंदिर, एक जुनं साई मंदिर आणि हे एक साई मंदिर, त्याचबरोबर विविध मंदिर आहेत. सगळ्या मंदिरांचा आम्ही आशीर्वाद घेऊन हा प्रचार चालू केलेला आहे. प्रचार एवढा झंझावाती आहे की आम्हाला कार्यकर्त्यांना सांगायला लागतं, बाबांनो एवढी गर्दी करू नका, कमी या, म्हणजे विनंती करावं लागते. एवढा उमे म्हणजे उमेदवारांवर किंवा भारतीय जनता पक्षावर प्रेम करणार, आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. आम्हाला कंट्रोल करावं लागतं पक्ष आमच्या कार्यकर्त्यांना, बाबांना आपण पाठ पाठणी जाऊ आणि प्रचार करू. असा प्रचार आणि अशा लोकांचं प्रेम असल्यानंतर निश्चितच प्रचंड मताने आम्ही विजय होऊ एवढी मला आशा.
ठीक आहे.
एवढ्या सगळ्यांचं प्रेम बघून मला खूप असं वाटतं की माझ्या मम्मी पप्पांनी एवढे कामं केली आहेत आणि एवढं प्रेम लोकांचं जपलंय आतापर्यंत आणि ते जपायचा मी खूप प्रयत्न करेन. आणि एवढ्या लोकांचं प्रेम बघून मला असं ऊर भरून येतो कधी कधी की अं, माझ्या मम्मी पप्पांमुळे मला मला एवढं प्रेम मिळतंय.
नक्कीच मी माझा वडिलांचा वारसा जो आहे तो पुढे नेणार आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत ॲडव्होकेट मनोजजी भुजबळ आहेत, ॲडव्होकेट प्रकाशजी बिनेदार आहेत. हे दोघे फारही अनुभवी अ, राजकारणात आहेत. सो त्यांचा सुद्धा मला मार्गदर्शन माझ्या पुढच्या वाटचालीसाठी लाभणार आहे. माझ्यासोबत डॉक्टर अस्मिता घरत आहेत, ते सुद्धा आणि मी, आम्ही दोघी नवीन युवा म्हणून आम्ही ह्या राजकारणामध्ये उतरतोय. आमचे नवीन विचार प्लस त्यांचं मार्गदर्शन असं करून आम्ही वॉर्ड क्रमांक सतराची नवीन पनवेलची डेव्हलपमेंट करण्याचा विचार. मतदारांना एवढंच आवाहन करेन की राईट टू वोट अंतर्गत तुम्ही सर्वांनी येत्या पंधरा जानेवारीला आम्हाला कमळ या निशाणीला भरघोस मतांनी निवडून आणावं हीच विनंती.